ಜನ हल्ला कोणी केला हे बोला ना हे बोला जोरात बोला परत जोरात बोला हल्ला कोणी केला बोला ना बोला कशाला प्रश्न विचारता आम्हाला तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला सांगा कोणी केला जोरात बोला बस झाला अख्ख्या महाराष्ट्राला समजलं कोणी हल्ला केला आम्हाला याच्यापेक्षा जास्त काय पुरावा द्यायचे नाही जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच जू सुरक्षित नाही आहेत मी स्वतः ट्विट टाकलय मला आई बहिणीवरला शिव्या दिल्या आहेत तुला मारून टाकू कुत्रा डुक्कर अजून काय काय लिहिलंय काय चालू आहे काय विधानसभेत तुम्ही भाषण करून बाहेर आलो आणि थोडासा मोकळी हवा खेळायला बाहेर गेलो होतो हा मलाच मारण्यासाठी आले होते हे सगळे म्हणजे विधानसभेमध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार काय गुन्हा आमचा कुणीतरी मवाल्यासारखा येतो आमच्या आई बहिणीवर शिव्या देतो त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा ना अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात करून त्यांना पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून सत्तेचा एवढा मुजोर मुजोर पडा सत्तेचा एवढा माज घडलेली घटना अतिशय चुकीची आहे अशा प्रकारे घटना घडणं हे बिलकुल योग्य नाही या ठिकाणी माननीय अध्यक्ष विधानसभा आणि माननीय सभापती विधान परिषद यांच्या अंतर्गत हा सगळा परिसर येतो त्यामुळे माननीय अध्यक्षांनी आणि सभापतींनी याची गंभीर वसूल घ्यावी आणि या संदर्भात जी काही कडक कारवाई आहे ती कडक कारवाई माननीय अध्यक्षांनी करावी अशा प्रकारची विनंती मी त्यांच्याकडे केलेली आहे मला असं वाटतं की अशा प्रकारे एकतर या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात लोक जमा होतात आणि मारामारी करतात हे या विधानसभेला शोभणार नाही आणि म्हणून याच्यावर निश्चित कारवाई ही झालीच पाहिजे